हे बघा ramoji film city, तिकीट आहे 1711 रुपये. स्टिकर लावलेला आहे, तुम्ही बघितलं, ग्रे रेड असे वेगवेगळे स्टिकर्स आहेत. गरमी भरपूर आहे. हा पूर्ण ह्याचा सेट आहे, ह्याला बाहुबली मूवी मधला आठवते काय? हा कुठला? तो तिकडा ते ह्याच्यातला का, देवसेनेला हे केलेला.
देवसेनाला
हे इथं समोरच हे केलेलं का? मॅजिक एंटरटेनमेंटसाठी ठेवलेलं आहे, खूप छान आहे. एफएक्स मध्ये ग्रीन स्क्रीन मध्ये कसं दिसतंय बघा, एक नंबर. हे सगळे बघा बंगले आहेत अशा पद्धतीनं. इकडं सोसायटी टाईप मध्ये आहे.
क्योंकि सास भी कभी बहू थी, त्याचा बंगला.
हे तेच काय त्यातला आहे, सास भी कभी बहू थी त्यातला बंगला आहे का? शांतिनिकेतन म्हणाय का? शांत फ्लाईट मध्ये कसं असतंय काय सिस्टम भारी आहे.
प्लेन मध्ये आलेलो आहे आपण.
चला, एकच प्लेन आहे आपलं वेगवेगळ्या ठिकाणी. सुंदर असं अनाउन्समेंट करणारे ह्याच त्या मॅडम. सेट आहे भगवतम, स्टोरीज फ्रॉम the Bhagavatam. बघूया आपण आता हा सेट पाहायला जाणार आहे. आणि महाभारत पण म्हणता येईल का? तसं काय नाही, रामायणमधलंच. रामायणमधला हा सेट आहे पूर्ण. कसं कसं काय झालेलं होतं काय काय तयारच आहे. अरे बाप, काय सुंदर असं पूर्ण सेटच आहे.
అలా అవుతుంది షూటింగ్ అక్కడ చూడండి. అది సభ ఓకేనా?
रेल्वे स्टेशन तर सर्वांनीच पाहिले असतील. तर एक खोटं खोटं रेल्वे स्टेशन आहे. त्या रेल्वेला तर खाली टायर्सच आहेत. तर नेहमीप्रमाणे असंच की आत बाबा जी नॉर्मल रेल्वे आहे ते तसंच आहे. बाकी काही शूटिंगला वगैरे याचा वापर केला जातो. आज चला ज्याला बाबा रेल्वेमध्ये काढायचं आहे शूटिंग, हा ठीक आहे, छान आहे. ज्यांनी रेल्वेच नाही पाहिली गावभागात वगैरे तर त्यांच्यासाठी रेल्वे पाहायला पण भारी आहे. हा एक पॉईंट झाला. तर स्टॉल बिल काय बाकीचे सगळे गोष्टी आहेत. रेल्वेचं तिकीट काउंटर म्हणा काय म्हणा, तिकीट काउंटर्स वगैरे आहेत इथं. इंडियन रेल्वे स्टिकर लावलेलं आहे, तुम्ही बघितलं, ग्रे रेड असे वेगवेगळे स्टिकर्स आहेत. त्याप्रमाणे पुढं मुवमेंट आहे. तर पहिला आता 6 बसेस चेंज करावं लागणार आहे आणि साधारणतः 3 तासाचा असा प्रवास आहे असं सांगितलं गेलं आहे. तर बघूया दोन्ही साईडच्या लोकांना, ग्रे पण आणि रेड पण.
पूर्ण हा बाहुबलीचा सेट आहे. पहिली बस कंप्लीट झाल्यानंतर दुसऱ्या बसमध्ये बसलो. दुसऱ्या बसने आपल्याला बाहुबली पॉईंटला आणलेला आहे. हा पॉईंट आहे बाहुबली पॉईंट. हे बघा, बाहुबलीचं पूर्ण स्ट्रक्चरल दाखवले, चित्र आहेत बाहुबली मूवीची. नगाडा आहे, एन्जॉय चाललाय नगाड्याचा, एक नंबर. पहिलं गेट आहे, फ्रंट गेट बाहुबलीचा.
उपाड अगं उपाड.
बाहुबली मूवी बघितला असेल तर लक्षात येईल काय काय पॉईंट्स कसे आहेत, काय आहेत. तर बघूया, एंटर करूया. हा सेकंड बसचा पॉईंट आहे. पहिल्या बस झाली ना, दुसरी बस आहे ना ही आपली. गरमी भरपूर आहे. हा पूर्ण ह्याचा सेट आहे मला बाहुबली मूवी मधला. बरेचसे पॉइंट्स वेगवेगळे आहेत. हा कुठला पॉइंट होता आठवते काय?
हो.
हा कुठला? तो तो तिकडा ते ह्याच्यातला का?
देवसेनाला बंद करून.
देवसेनेला हे केलेला, हे इथं समोरच हे केलेलं का? हो, देवसेनेचा पॉइंट आहे लागतो बाबा वाटतं. म्हणजे ऍक्च्युली जिथं शूटिंग झालेलं होतं तोच पॉइंट आहे हा सगळा. हा रथ आहे. हे पूर्ण बाहुबलीचा एरिया, सिंहासन बघितला असेल तुम्ही. तर हा पॉइंट इथला संपूया, आता दुसऱ्या पॉइंटला जाऊया, कारण की भरपूर झाला, भरपूर मोठा व्हिडिओ होईल. छान बांधलाय सेट आहे तसा ठेवलाय. बाहुबली मूवी बघताना आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की काय कसं बनवले, काय केले, पण ते सेट बघितल्यावर लक्षात येते. तर पण एक फोटो घेण्यासारखे छान आहे, पण इकडच्या साईडला थोडंसं ऊन येते ना, त्यामुळे क्लिअरिटी दिसत नाही. हे बुल्स हे काय नंतर बनवले असतील. हे बघा बाहुबलीचं हेच तर हत्यार, ह्याच्यावरून हल्ला केलेला, बाण बिण उडलेलं तर काय कळत नाहीत. हे भरपूर असं मोठं आहे, जबरदस्त असं आहे. लाकडाचं किंवा असं फायबरचं असं बनवलेलं आहे, एवढं काय वजनदार काय वाटत नाही.
तिसरी बस आहे, सॉरी दुसरी बस, हा तिसरी बस आहे तिथून आल्यापासून. चलो चलो चलो, लास्ट ने सीट, लास्ट ना सीट. आपो आपो 99 नंबर बस छे. एक नंबर. शेवटच्या बसमध्येच बसा, शेवटच्या आपला सीटवर बसायला भारी मजा आहे. निवांत बसू, इथं काय गर्दी तर काय एवढी आहे नाही. हे काचा बिचा नाही ते एक भारी काम आहे. तर ही तसं बघायला गेलं तिसरी बस, पहिल्या स्पॉटपासून तिथं सोडलं आणि ती पहिली बस घेतली, पूर्ण एरिया बघितल्यानंतर बाहुबली पॉईंटला सोडली. आता बाहुबली पॉईंटपासून दुसरी बस आहे. काय मटका मूवीमधलं पूर्ण सेट आहे. तुम्ही मटका मूवी पाहिला असेल तर त्या सेटमधलं म्हणजे काही क्षण कुठं शूट केलं काय केलं ते लक्षात येईल. बघूया, बघा पूर्ण सेट आहे एकदम. मटका मूवी ज्यांनी पाहिला त्यावेळेला ते त्यांचं लक्षात येईल, आपण तर काय पाहिला नाही. पूर्ण हा सेटचा हा एक पॉईंट आहे. काय हा काय याचा पॉईंट दिसतोय वाटतं की ही तिसरी बस आहे. तर ह्या तिसऱ्या बसनं आता परत त्या पॉईंटला जायचं, आपण ज्या मेन पॉईंटला बसलेलो त्या पॉईंटला, आणि मग तिथून दुसरा पॉईंट बघूया आता कुठला पॉईंट आहे काय. तर इथे ॲक्टिव्हिटीज होत्या, आपण काय गेलो नाही, यांनी मजा घेतली ॲक्टिव्हिटीजची 2-3 तास. काय पोरांना मजा येते, लहान मुलांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीची मजा येते, काय मोठी माणसं पण घेऊ शकतात. ठीक आहे, ॲक्टिव्हिटीज काय जरा आपण बसलो आरामशीर. इकडं भरपूर आत काय काय आहे. कुठं जायचं आहे आपण म्हणला? पॅरिस काय आहे? Europe Europe Europe. हे युरोपियन कंट्रीचा लोक असतो त्या टाईपमध्ये सेटअप आहे, तिकडे आपण जायचं आहे. बघ हे युनिक बघायला युनिक वाटेल ना.
बंगले जबरदस्त बांधले ते. हे ॲक्च्युली फायबर आहे का खरोखरच बांधलेले आहेत बिल्डिंग? बिल्डिंग खरोखर दिसते. आला काय पॉईंट? चलो बाई, पॉईंट आलेला आहे. तिसरी बस झाली आपली. टोटल 6 बसेस सांगितल्या. बस बघा, पाठीमागं काच आहे तेवढी आणि इकडे काय नाही, इकडे ब्लँक, एकदम खुल्लं काम आहे, मस्त. मला वाटतं हे सगळं लाकडी असावं, कारण की अजिबात गरमी लागत नाही. मॅजिक एंटरटेनमेंटसाठी ठेवलेलं आहे, खूप छान आहे. पॅरिस बोललं जातं. और बाप रे, चिंपांझी जबरदस्त, एक नंबरच. Live performance, motion computer technology and virtual shoot बघू शकताय. इधर काय खाली देखने का है क्या अंदर? चला, आत काहीतरी पाहण्यासारखं आहे. VFX effect कसे असतात ते दिसतात हो त्याच्यावर. तो माणूस आहे हो, त्याच्यावर दिसत. पूर्ण त्याला बॅकग्राऊंड लावलेला आहे. VFX effect कसे तयार केले जातात त्याच्याविषयी म्हणजे हा एक पार्ट आहे. तर बघा, हे पुढं स्क्रीनवर दिसतच असेल.
सबका आप सब आगे देखिए, हमारा आर्टिस्ट को देखिए, स्क्रीन के ऊपर अवतार कैरेक्टर को देखिए, सेम रहती body movement. See the artist and see the avatar character, same body movement on the screen. You all are looking at the top blue cameras, that is called OptiTrack cameras.
तर कळालं का कसे बनवतात कार्टूनची मूवी?
Total 16 cameras are there.
तुम्ही मन लावून बघत बसताय.
ऊपर लगे हुए कैमरास को ऑप्टिट्रैक कैमरास कहा जाता है। And also can see our artist wearing a special costume which has the sensor on it. हमारा आर्टिस्ट अलग किस्म का कॉस्ट्यूम पहने हुए, उनके ऊपर सेंसर्स लगे हुए हैं। That cameras are capturing the sensors, because of that only you are able to see avatar character on the screen. ऊपर का कैमरास हमारे आर्टिस्ट के ऊपर सेंसर्स को कैप्चर करने के बाद स्क्रीन के ऊपर आपका अवतार कैरेक्टर दिखाई दे रहे हैं। We are doing with the help of that chroma screen. You can see the blue wall, that is chroma screen. With the help of that we can change any destination here without going to that location. उसी लोकेशन पर गया बिना कोई भी।
ग्रीन स्क्रीन आहे, समोर कुठलंच लोकेशन दिसतंय.
हा, घ्या घ्या घ्या. हे बघा, VFXमध्ये इथं ग्रीन स्क्रीन आहे आणि दादा त्या व्हिडिओजमध्ये कशा दिसतात बघा. हा, घ्या घ्या घ्या, तुम्ही घ्या की. हां, हे का बॅकग्राऊंड कसं दिसते. ॲक्च्युली बॅकग्राऊंड ग्रीनच आहे. हो, हे बंगले म्हणजे ह्याचेच बांधलेले आहेत, एकदम सिमेंटचेच बांधलेले आहेत, आहे की नाही? क्वालिटी शूटिंगसाठी बंगले सगळे. आत टेलिफोन बूथ, मेन्स मंथ, पुढे असा वेगळ्या पद्धतीचा. तुमचा काढायचा काय? जा की काढतो.
तो ओरडते ते गेलं.
दादांचा फोटो काढायचा होता, ते म्हणलं चला ठीक आहे काढतो. एक नंबरमध्ये. थांबा, इकडं असं काढा, थांबा थांबा थांबा. एक नंबर. हे सगळे बघा बंगले आहेत अशा पद्धतीनं. पाठीमागचा पोर्शन पूर्ण आलो. ठीक आहे बाबा, कुणाचं ऑफिस करायचं आहे, एखादा साऊथ इंडियन हिरो आहे आणि खूप त्याकडे पैसा आहे असं दाखवायचं आहे का, या ऑफिस रेडी आहे लगेच, आहे की नाही? त्याला लगेच लगेच श्रीमंत हे जेठालाल टाईपमध्ये बघा, हे काय म्हणायचं हो, रॉक्स टाईपमध्ये तारक मेहता का चष्मा तसलेच बघा. तसं बरंच सगळं रेडी आहे. म्हणजे कोणाला कुठं लगेच श्रीमंत बनवायचं आहे, काय करायचं आहे, बँक बनवायचं आहे, जेलमध्ये टाकायचं आहे, जेल पण रेडी आहे शूटला एकदम. आणि रस्ते बिस्ते एवढे जबरदस्त आहेत इकडं, काही टेन्शनच नाही. बघण्यासारखं आहे, खूप छान आहे, एकदम मस्त. तर बघूया, आपले अजून 2 पॉईंट राहिलेत, तर पूर्ण एकच ब्लॉक बनवायचा आपल्याला.
शांतिनिकेतन.
हां, शांतिनिकेतन. हां, इकडं सोसायटी टाईपमध्ये आहे.
क्योंकि सास भी कभी बहू थी.
हे तेच काय त्यातलं आहे, सास भी कभी बहुत त्यातला बंगला आहे काय?
त्याचा बंगला.
शांतिनिकेतन म्हणाय का?
हा, शांतिनिकेतन.
शांतिनिकेतन बघा, इथं शूटिंग व्हायचं. बऱ्याचशा सिरियल बघणाऱ्यांना हे कळेल बाबा हा बंगला कुठला आहे काय आहे. 601 608. हो का, असे बरेचसे आता आतल्या साईडलाही आहेत. शांतिनिकेतन. हो का, हा रिसेप्शन दाखवले काय आहे, आयकॉन बिझनेस. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळणार इथून पुढं. कूल जंक्शन हॉस्पिटल, तयार हॉस्पिटल, एअरपोर्ट खालच्या साईडला आहे इकडे.
एअरपोर्ट काय खाली आहे काय?
बस बिस बघ.
आमचे हे दुसरे सहप्रवासी, नाव मी विसरतो काय, युगम, आगम आणि युगम.
युगम.
एअरपोर्ट स्पॉट दाखवला हो का, म्हणजे एअरपोर्टमधनं कोणी बाहेर येणार काय येणार काय तसं दाखवायचं असेल तर ना. नंतर काय VFX green screen आहे. एअरपोर्टवर पण बस येते बघा, नजारा भारी आहे. International airport. कौन सा फ्लाइट है भाई साहब, आप किधर जा रहे हो?
हम hyderabad.
Hyderabad. आप किधर जा रहे हो? Pune. Pune का फ्लाईट है? इकडं तर फ्लाईट दिसत नाही आहे. हे बघा शूटिंगसाठी काय सिस्टम भारी आहे.
प्लेन मध्ये आलेलो आहे आपण.
चला, एकच प्लेन आहे आपलं वेगवेगळ्या ठिकाणी. जबरदस्त प्लेन मध्ये मजा येते. आत प्लेन कसं असते, बसायचं आहे.
Coming to aeroplane Hyderabad.
हवा महल बरोबर काय?
After these five locations from Sun Fountain, your Ramoji Movie Magic bus will be there. In Movie Magic, there is a three attractions and
जबरदस्त असं गार्डन, एक नंबर.
घेतलं पाहिजे मागून असं येताना काय खतरनाक आहे हा तिथं.
भाई लोग एंजॉय कर रहे हैं.
बहुत मजा आ रहा है.
हॉनिस्टिंग हेअरस्टाईल बर्ड्स, कुठला बर्ड म्हणायचा?
ठीक आहे बाबा, काय भारी.
ब्लॅक पाम कोकलाटी.
हा कोणता पक्षी आहे बघा. अरे बापरे बाप, हा कोण आहे? हा व्हाईट चेकड टरॅको टरॅको. पक्षी असले युनिक आहेत ना, तुम्ही कधी कुठं पाहिले नसतील असले पक्षी आहेत. आणि नीट नेटके आहेत, स्वच्छता एक नंबर आहे. हे बघा, त्यांना राहण्याचे ठिकाण एकदम एक नंबर केलेलं आहे. हा आपला शेवटचा स्पॉट आहे. कदाचित बॅटरी डाऊन होत आल्या. नेहमी काय होतं की ब्लॉग एंडिंग करायला, समाप्त करायला जमत नाही, तर समजून जात जावा. कधी कधी काय प्रॉब्लेम किंवा अचानक जाणे असं असल्यामुळं ब्लॉग एंड करता येत नाही. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला पूर्ण रामोजी फिल्म सिटीचा, तर नक्की कमेंट करून सांगा. हा बघा, हा कसला जबरदस्त दिसतोय, असं वाटतंय प्लास्टिकचीच चोच आहे याची, असं वाटतंय याची प्लास्टिकचीच चोच आहे. कशाचे अंडे?
मेन आहे इथं.
ओहो, स्ट्रेच. ओहो, शहामृग.
बहुत गर्म है, 33 डिग्री टेम्परेचर।
हाँ हाँ
एक रूम का 2500, 4000, 6000।
हाँ, ऑस्ट्रिच है. गुफा आणि आहे बघा याच्यामध्येच. बॅटरी जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्हाला शूट भेटेल. लगभग आता हा शेवटचाच पार्ट आहे. हे बघा, आत जबरदस्त. ते आपल्या कनेरी मठ आहे की नाही, तसं सिस्टम आहे. मुनिजन स्वामी आहेत, बसले आहेत. हे सगळं फायबर आहे बरं का, फायबर आहे, असं वाटतंय दगड आहे. शूटिंग येताना काय फील वाटत असेल तिथं, कसं काय वाटतंय फिलिंग्स बघा. म्हणजे दगडामध्ये कोरलेलं आहे असं वाटतंय. ॲक्च्युली आहे फायबरचं. Show every 1 minute. ओ हो, आईस्क्रीम देतो, आईस्क्रीम देतो का?
खतरनाक साप आहे.
<laughs> No compromise.
Show every 1 minute. शेवटची बस शेवटच्या पॉइंटला जात आहे आपण. चला तर मग निघूया आता. आगम भाई एक नंबर छे. हा एक पार्ट आहे शेवटच्या पॉइंटचा, मला दाखवतो. एक नंबर आहे. हा पण शूटिंगसाठीच आहे, शूटिंगसाठी भरपूर आहे. हा पॉइंट संपला की डायरेक्ट आपण पार्किंगमध्ये, जिथं तिकीट काढलंय तिथे. शो PM 4 PM असला तरी शो आहे बहुतेक. रेस्टॉरंट बंद, game zone, information centre, coach. चला, तर शायद डान्स प्रोग्राम आहे शेवटचा आणि आता आपण जाणार ना पार्किंगमध्ये. त्याच आपल्या आता ब्लॉग आजचा संपूया. कसं काय वाटलं तुम्हाला ramoji film city, नक्की कमेंट करून सांगा. हा शेवटचा टप्पा आहे पूर्ण.
बाहेर पडताच नाश्त्याची सगळी सोय आहे आणि काय आणि खेळण्या जाणे आहे चालूच. तर चहा, कॉफी, नाश्ता, समोसा सगळा. आणि ते शेवटच्या गाड्या लागतात, तिथून गाडी पकडायची आणि पार्किंगमध्ये जायचं. तर तुम्हाला कसं काय वाटलं, काय वाटलं त्याच्याबद्दल इथं एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. बाबा रामोजी फिल्म सिटीविषयी कसं वाटलं. हे शेवटचा एंड पॉईंट आहे, तर जिथून आपण गेलो तिथं शेवटी आपल्याला सोडलं गेलं. तर टॉईज वगैरे.